सर्वांना नमस्कार. हॅलो, सर्वांना नमस्कार. मी ॲडव्होकेट KD Dhamale, Mumbai उच्च न्यायालयात सिव्हिल आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅटर्स यामध्ये आम्ही कामकाज करतो आणि विशेषतः एज्युकेशन खात्यामध्ये एक महत्त्वाचा आदेश आमच्या एका रिट पिटिशनमध्ये परवा 10 तारखेला ऑनलाईन आदेश पारित झालेला आहे. त्याबाबत मी आपणास माहिती देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. तर हा शासनाचा विनाअनुदानित शाळावरून अनुदानित शाळांवर काही शिक्षकांच्या बदल्या करण्याची कायद्यात तरतूद केलेली होती. 8 जून 2020ला राज्यामध्ये 28,000 कोटी रुपये शिक्षणावर खर्च केले जातात, माध्यमिक शिक्षणावर. त्यामध्ये अनुदानित शिक्षकांना साधारणतः 1 लाख रुपये 80,000 रुपये पगार असतो आणि विनाअनुदानितला 0 रुपये वेतनावर ते काम करत असतात. 15 वर्ष 20 वर्ष काम केल्यानंतर शासनाने त्यांना पूर्ण वेतन मिळावं, त्यांना पूर्ण वेतन मिळावं म्हणून 8 जून 2020ला नोटिफिकेशन काढून एक अमेंडमेंट केली होती आणि सदर शिक्षकांना पूर्ण वेतन मिळालं पाहिजे यासाठी त्याच संस्थेमध्ये रिक्त होणाऱ्या जागेवर त्यांच्या बदल्या केल्या जायच्या आणि त्यानुसार 1 एप्रिल 21ला तसा GR काढला होता शासनाने. या प्रकारात जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडून किंवा शिक्षण विभागाकडून मिसकंडक्ट झालं, खूप वेळा गैरप्रकार झाले असं कारण देऊन शासनाने आपल्याला जे मी प्रेस नोट दिलं त्यामध्ये एक GR जोडलेला आहे. 1 डिसेंबर 22ला सदर बदल्यांना स्थगिती दिली की अशा प्रकारच्या बदल्या करायच्या नाही. त्याला आता 1.5 वर्ष झालं. 1.5 वर्ष विनाअनुदानित काम करणारे अंदाजे जवळजवळ 26,000 शिक्षक आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. ते 15 वर्ष 20 वर्ष कुठलंही वेतन न घेता, शासनाचं अनुदान न घेता पगारावर काम करतात आणि त्यांच्या बदल्या संस्थेने केल्या, परंतु त्याला शासन मान्यता देत नव्हतं, कारण 1 डिसेंबर 22ला शासनाने त्या बदल्यांना स्थगिती दिली. संस्थेने बदल्या केल्या, ते शिक्षक नवीन शाळेवर हजर झाले, परंतु वेतन मिळत नव्हतं. मग या संदर्भात आम्ही स्वतः 3 पिटिशन फलटणच्या एका शाळेचे केलेले आहेत. त्याचा केस ऑर्डर तुम्हाला जोडलेली आहे. प्रीतम शिंदे विरुद्ध महाराष्ट्र शासन या केसमध्ये 22 एप्रिलला सुनावणी झाली. त्यामध्ये शिक्षण सचिवांनी अधिकाऱ्यांना पाठवलं होतं आणि सरकारी वकिलांना न्यायालयाने सांगितलं की 19 जुलै 2023ला तो 1 डिसेंबर 22ला जो स्थगिती आदेश दिला होता शासनाने बदल्यांना, तो रद्द केला होता नागपूर खंडपीठाने. तरीही 9 महिने अधिकारी न्यायालयाच्या आदेशाची दखल न घेता बदल्यांचे प्रस्ताव अमान्य करत होते आणि ते शिक्षक विनावेतन तसंच काम करत होते. मग याबाबत हिअरिंग घेताना मी कोर्टामध्ये असं निवेदन केलं की शासनाच्या वरिष्ठ मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी याबाबत निर्देश दिले पाहिजे शिक्षणाधिकाऱ्यांना की बदल्यांची स्थगिती कोर्टाने रद्द केलेली आहे, त्यानुसार तुम्ही GR काढा. म्हणून शासनाने 30 एप्रिलला सुनावणीची पुढील तारीख होती म्हणून 29 एप्रिलला हा GR काढलेला आहे. त्याच्यामध्ये शासनाने स्पष्ट म्हणले पान नंबर 2वर की <clears throat> परिपत्रक दिनांक 1 डिसेंबर 2022 अन्वये दिलेली स्थगिती उठविण्यात येत आहे. आणि हा GR त्यांनी कोर्टामध्ये सादर केला त्या दिवशी. याला परिपत्रक म्हणलेलं आहे आणि सर्व एज्युकेशन डिपार्टमेंटला दिलेलं आहे. याचा फायदा असा होणार आहे की आता जे नॉन ग्रँटचे ग्रँटेड शाळेवर जे शिक्षक आलेत त्यांना आता बदलीला मान्यता शिक्षणाधिकाऱ्यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवल्यानंतर मिळाली तर त्यांना पूर्ण वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मग 26,000पैकी 4-5 हजार शिक्षकांच्या तर आरामात बदल्या होणार आहेत. त्या त्या संख्या आता त्या त्या शिक्षण विभागाकडे उपलब्ध असतील. परंतु 1.5 वर्ष शिक्षकांवर आणि कोर्टाने यामध्ये रिमार्क मारलेला आहे की आताच परवा एक केस झाली, उच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे शिक्षणाधिकारी दुर्लक्ष करतात म्हणून पुण्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना 1 लाख रुपये दंड केलेला आहे कोर्टाने आत्ता 7 मेला. त्याचं पण ऑर्डर आपल्याकडे आहे. तर यानुसार 30 एप्रिलला आमचं प्रकरण डिस्पोज झालं आणि प्रीतम शिंदे विरुद्ध महाराष्ट्र शासन या केसमध्ये माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं की सदर बाबतीत 2 महिन्यात त्यांच्या बदली प्रस्तावावर कार्यवाही करा आणि उरलेल्या सर्व महाराष्ट्रातील शिक्षणाधिकाऱ्यांना या परिपत्रकामार्फत शासनाने निर्देश दिलेले आहेत की तुम्ही आता बदल्यांचे प्रस्ताव तुम्ही मंजुरी न करता वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांकडे किंवा शासनाकडे पाठवा. तर तो कायद्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. तर ते अमेंडमेंट करणार असल्याचं सरकारी वकिलांनी कोर्टात जाहीर केले. पूर्वी शिक्षणाधिकारी बदल करायचे, त्या बदल्यांना मान्यता द्यायची. आता त्यांचे अधिकार शासनाने काढून घेतलेत गैरप्रकार करत असल्यामुळे. आणि ह्या 29 एप्रिलच्या परिपत्रकानुसार सदर प्रस्ताव हे शासनाकडे वरती मंजुरीसाठी पाठवायला सांगितलेत. कोर्टाने सांगितलं की तुम्हाला बदलीला मान्यता शिक्षणाधिकारी देतील किंवा वरिष्ठ अधिकारी देतील, तो तुमचा अधिकार नाही, तुम्हाला मान्यता मिळाल्याशी कारण आहे. तर तो आमचं पिटिशन मंजूर झालं आणि त्याचा फायदा महाराष्ट्रातील विनाअनुदानितमध्ये काम करणाऱ्या सर्व शिक्षकांना झालेला आहे. आणि आता GRमध्ये बघा, शासनाने त्याला टाईम लिमिटसुद्धा घालून दिले की सदर प्रस्तावावर वेळेत कार्यवाही करायची मान्य उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार. तर 1 डिसेंबरचा GR पण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे. हा GR 18 महिन्यापूर्वी बदल्या बंद केल्या होत्या, त्या आता ह्या केसमुळे त्या सुरू झालेल्या आहेत. आणि आता शासनाने 29 एप्रिलला सदर बदल्यांचे प्रस्ताव संस्थांनी दाखल करावेत आणि त्यानुसार अधिकाऱ्यांनी कार्यवाही करून प्रस्ताव मंजुरीसाठी शासनाकडे पाठवावेत. ह्याचा गोरगरीब शिक्षकांना 20-20 वर्ष काही लोक, काही शिक्षक तर असे आहेत, 25 वर्ष विनावेतन काम केले नॉन ग्रँटला आणि आता रिटायरमेंटला आलेत, त्यांना ह्या निर्णयामुळे शेवटचे 4 वर्ष तरी पूर्ण वेतन मिळण्याची संधी निर्माण झालेली आहे. त्यासाठी मी आपणास आत्ता जे निवेदन दिले त्याच्यात ते डिटेल मी व्यवस्थित दिलेले. आणखी काही माहिती पाहिजे असेल तर आपण विचारू शकता.
बातमी ही आहे का की तुम्ही ते त्यांना न्याय मिळवून दिलाय वगैरे वगैरे, ही बातमी आहे का असं म्हणताय? म्हणजे एक काही नवीन बातमी नाही, पहिलेपासून ते असं चालत आलेलं आहे. तुम्ही बघा की शिक्षण क्षेत्रामध्ये काही समाजांचं खूप वर्चस्व आहे.
हां हां
Laxman Yadav versus Government of India case तुम्ही ऐकली असेल. हे केंद्रापासून चालू आहे, याच्यात नवीन काय मला सांगा.
नाही, हे शासनाने स्थगिती उठवलेली असताना 9 महिने अधिकारी जुमानत नव्हते, तर त्याबाबत आता न्यायालयाने कार्यवाही केली म्हणून त्यांनी इमिजिएट 3 दिवसात GR काढून तो प्रश्न सोडवलेला आहे.
तुमचा रोल कसा आहे याच्यामध्ये? तुमचा रोल
मी स्वतः याच्यामध्ये कोर्टाला प्रेस केलं होतं की तुम्ही शासनाला निर्देश द्या की साहेब, ते शिक्षणाधिकारी ओरली सांगायचे की आम्हाला नागपूर खंडपीठाने स्थगितीचा GR रद्द केल्याचं आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला शासनाने याबाबत अजून काही कळवलं नाही. मग 9 महिने हजारो पिटिशन कोर्टात या विषयावर जात होते, विनाकारण शिक्षकांना लाखो रुपये खर्च करावे लागत होते. म्हणून इमिजिएट आम्ही कोर्टाला सांगितलं की साहेब, तुम्ही मंत्रालयाला निर्देश द्या. मग 22 एप्रिलचा जो आदेश आहे त्यामध्ये कोर्टाने सांगितलं की 8 दिवसात तुम्ही आम्हाला खुलासा द्या की तुम्ही कधी GR काढणार आहे, आणि 30 तारीख ठेवली सुनावणीला, म्हणून 29ला त्यांनी GR काढलं.
मला एक सांगा, आता ह्या तुम्ही जे म्हणताय शाळा आहे, त्याच्यामध्ये हे जे शिक्षक आहे हे कधीपासून लागले आहेत साधारण?
डेट ऑफ अपॉइंटमेंट वेगवेगळी असते, 2005पासून, 10पासून, 15पासून. आमचे जे क्लायंट होते ते 2016पासून.
यांना विनाअनुदानित म्हणजे काय 20%, 30% कुठल्या याच्यावर आहे टोटली? फक्त
कायमस्वरूपी विना अनुदानित.
संस्था पैसे देणार तेवढेच?
हो.
जे काही ठरलं आहे.
हो.
10%, 20% अनुदान काही नाही आहे.
काही नाही, पण आता बदलीला मान्य.
मग आता त्याच त्यांची नियुक्ती ही अनुदानित पोस्टवर होणार आहे का?
हो, एखादा
मग असं जर झालं, मग हे शिक्षक भरती राबवत आहे, त्याचं काय होणार?
ह्यांच्या जागा भरल्यानंतर ज्या जागा रिक्त राहतील तिथेच भरती होणार. हे प्रमाण कमी आहे सर, 5% असते. संस्थेत समजा 2 जागा बदलीने भरतात, 8 जागा ह्या पवित्र पोर्टल मार्फत भरल्या जाणार.
मग आता हे यांच्या अपॉइंटमेंट संस्थेने संस्था पातळीवर शाळेत केली आहे या शिक्षकांची.
हो, आता एका संस्थेच्या 4 शाळा आहेत, 2 नॉन ग्रँट आहेत, 2 ग्रँटेबल आहेत. ग्रँटेबलचा एक टीचर जर रिटायर झाला तर हा नॉन ग्रँटचा सेवाज्येष्ठ माणूस तिथे जातो आणि इकडचे संपले तर मग ते पवित्रमधून बाहेरून भरतात. पहिला claim that is near rule 41A, it is amended in 8 June 2020 and there is provision to transfer the employee who is working on unaided basis in the same management, and when he is transferred by the management to the aided post which is created by retirement or superannuation.
आता हे 26,000 आहे, याच्यामध्ये टोटल राज्यातले 26,000, पुण्यातले किती आहे याच्यात?
राज्यातले सर्विस ते आकडे आता कार्यालयातून नक्की सांगता येणार नाही, पण
अधिकार आता मग उपसंचालकांना दिले का, शिक्षण उपसंचालकांना बदल्यांचे
काय हा सर्व राज्यातील पूर्ण संपूर्ण जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी हो,
सीओईंना? नाही नाही, तुम्ही शिक्षणाधिकारी म्हणत होते ना, मग शिक्षणाधिकारीच्या वर उपसंचालक आहे ना, उपसंचालकांना त्याच्यात आहे का कॉपी?
शिक्षणाधिकाऱ्यांना उपसंचालकपणे. हो हो आहे ना, पान नंबर 2 वर आहे बघा सर. आणि ह्याच्यामुळे कोर्टाने ते सुद्धा सांगितलं, जे पेंडिंग केसेस आहेत न्यायालयात त्यासुद्धा आदेशाची वाट न पाहता त्यावर कार्यवाही सुरू करा असं सुद्धा म्हणलेलं आहे 30 एप्रिलच्या आदेशामध्ये.
तुम्ही कुठल्या याच्या शिक्षक संघटनेकडनं होते कॉपी तुम्ही लिहिलं होतं, फाईल दिलं होतं?
नाही, शिक्षकांच्या वतीने केलं होतं.
हा ना, कुठल्या?
जय भवानी शिक्षण संस्था सातारा.
जय भवानी.
हां हां, ती केसची ऑर्डर जोडली आहे सर मी त्या बंचला. त्या प्रीतम शिंदे नावाच्या शिक्षिका होत्या, त्यांची बदली 4 ऑगस्ट 2023ला शिक्षणाधिकाऱ्यांनी अमान्य केली होती की त्याला स्टे आहे, तुम्ही ती फाईल तुमची घेऊन जा. मग त्यांनी हायकोर्टात रिट याचिका आम्ही दाखल केली आणि ती 3 तारखेत कोर्टाने मंजूर केली आणि आमचीच मंजूर नाही केली, राज्यातील सर्व शिक्षकांच्या अशा प्रस्तावांना मान्यता देण्याबाबत कार्यवाही करावी असे ऑर्डर दिलेले.
म्हणजे विना अनुदानित जे आहेत ते आता अनुदानितची जागा जरी कमी झाली तर तिथे जाऊ आणि नवीन भरती नाही करू शकत पण ते जागा.
तिथे जाणार. आणि त्यांना मॅडम नवीन भरती याच्यानंतरच्या जे रिक्त राहिलेल्या जागांवर आता राज्यात,
त्याच्यानंतर जर रिक्त राहिल्या जागा तर नवीन भरती होईल.
हो, फॉर एक्झाम्पल आता 21,000 जागा भरल्या पवित्रमध्ये, जागा 1,25,000 रिक्त आहेत, त्यातल्या 25,000 पवित्रनुसार भरल्या, ह्या बदल्यांच्या अंतर्गत संस्था 5,000 भरतील असं असतं ते.
तसं न झाल्यास शाळेवरती काही कारवाई वगैरे होऊ शकते?
काय कसं न झाल्यास
जर ह्यांनी बिना अनुदानित म्हणले तर नाही भरले, नवीनच गेली तर
तो संस्थेचा अधिकार आहे.
म्हणजे तशा आता कारवाई त्यांच्यावर काही होऊ शकत
बदली हा राईट नसतोय, माझी बदली करा. फक्त कायद्यात तरतूद केली मॅनेजमेंटची इच्छा असल्यास, पण संस्था करतात, संस्थांचेच प्रस्ताव असतात ना बदल्यांचे.
मग उपयोग काय याचा?
आणि संस्थेकडे ज्यांनी 15 वर्ष विनावेतन काम केले, संस्था त्यालाच प्रेफर करते ना, त्याला ग्रँटेबलवर घेते आणि त्यानंतरच्या रिक्त जागेवर नवीन माणूस मागवते. त्यामुळं आत्ता 2019ला आझाद मैदानावर 10,000 शिक्षकांनी आंदोलन केलं होतं बघा, मीडियाने कवर केलं होतं ते, उपोषणाला लोक बसले होते. हा सेम इश्यू होतो. तेव्हा शिक्षण मंत्र्यांनी हां 20% वगैरे, तर ते सेन्सिटिव्ह मुद्दा आहे.
पण
आत्ता पण आयुक्त कार्यालयासमोर लोक बसतात. तर ह्याच्यामुळे किमान हजारो शिक्षकांना याचा फायदा होणार आहे या निर्णयाचा. त्यांचे प्रस्ताव आता मार्गी लागतील आणि कमी वेळेत द्यायला सांगितले कोर्टाने. 30 एप्रिलच्या आदेशामध्ये सांगितलं आहे की रिजनेबल टाईममध्ये ते तुम्ही अलाउड करा.
तुमच्याबरोबर अजून किती वकील होते हे गोष्ट मांडायला?
नाही, मी एकटाच होतो, एकटाच होतो.
तुम्ही एकटेच? तुम्ही मूळचे मुंबईचे का?
मी पुण्याचाच आहे मूळचा, पण अपडाऊन करतो. इथेच ऑफिस आहे आमचं नवी पेठेत.
तर तुम्ही कोर्टामध्ये आता एवढे सगळे ही केस लढताय शिक्षकांच्या म्हणजे समस्या घेऊन वगैरे, कोर्टामध्ये जेव्हा युक्तिवाद चालतात, सगळ्या गोष्टी जेव्हा समोरासमोर होतात, कोर्टाच्या निदर्शनामध्ये एक मुद्दा येत नाही का की वर्षानुवर्ष शिक्षकांना विना वेतन जे आहे सातत्यानं राबवून घेतलं जातं, कारण तेवढी संस्था देईल तेवढं त्यांना त्या भिकेवर त्यांना ते जगावं लागतं. कोर्टाच्या लक्षात येत नाही का की हे एक प्रकारचा खूप मोठा अन्याय या ठिकाणी चालू आहे आणि अशा प्रकारच्या लोकांना फुकटमध्ये वापरून घेणे किंवा हे घेणे हे पूर्णपणे त्यांचे जे मानवी अधिकार आहेत त्या अधिकारांचं एक हनन आहे एक प्रकारचं.
ते आता सुप्रीम कोर्टने प्रॉपर्टी म्हणून जाहीर केले वेतनाला 2 वर्षापूर्वी, आणि आत्ता पण 50,000 रुपये त्या पिटिशनरला द्यायला सांगितले परवा कोर्टाने.
हा मुद्दा कुठे चर्चेला येत नाही का?
तुम्ही आता जे म्हणले की त्या पिटिशनरला मनस्ताप होतो, 1 लाखापैकी 50,000 रुपये त्या याचिकाकर्त्याला द्या, त्यांना 4 वेळा केसेस करायला लावल्या तुमच्या चुकीमुळे, आणि 50,000 रुपये कोर्टात भरून घेतले, असे 1 लाख रुपये पुण्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना दंड केलेला आहे. अशी सेम केस. तर ह्याबाबत आता अधिकाऱ्यांच्या आणि त्यांचे विशेष म्हणजे त्यांना इनडायरेक्ट पनिशमेंट झालेली आहे की जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी बदल्यांच्या प्रस्तावांना मान्यता द्यायची नाही, आता त्यांनी शासनाकडे पाठवायचं.
हा झाला काही इंडिव्हिज्युअल विषयाशी निगडीत मुद्दा, परंतु इथं मुद्दा समजा धोरणात्मक आहे.
हां हां,
न्यायालयाच्या निदर्शनात जर हे आलं किंवा शासनाचं हे अशा प्रकारचं जे धोरण आहे हे एक प्रकारे जनतेचं शोषण करणारं धोरण आहे, त्यांना फुकट राबवून घेणारं धोरण आहे, कोर्ट या संदर्भात कुठलेही असे निर्देश सरकारला देऊ शकत नाही का की तुमचं हे जे धोरण चाललेलं आहे हे जनतेला अतिशय घातक आहे, शिक्षकांना घातक आहे.
यामध्ये There is one serious law point. Management नियुक्त करतं नॉन ग्रँटवर शिक्षक आणि कोर्टाचे आणि शासनाचे आदेश आहेत की त्याला सरकारी पगार येणार नाही त्या शिक्षकाला, पण तेवढा पगार त्या व्यवस्थापनाने द्यायचा असतो. पण ते संस्था देत नाहीत आणि शिक्षकसुद्धा म्हणतात की आम्ही तसंच काम करायला तयार आहे, फक्त ग्रँट मिळाल्यावर आम्हाला पगार द्या, नाहीतर समान काम समान वेतन हा रूल त्यांनाही लागू आहे. मला 80,000 ग्रँटेबलचा पगार शाळेत मिळतो आहे का, तर नॉन ग्रँटच्या शिक्षकाला 80,000 रुपये संस्थेने द्यायचे असतात. काही शिक्षकांनी तशी मागणी केली आणि त्यांचे पिटिशन मंजूर झाले, तुम्ही म्हणता तशी. फक्त याला शिक्षकांनी स्वखुशीने विनावेतन काम करतात की भविष्यात मला ग्रँटेबलवर काम करायची संधी मिळेल म्हणून.
नाही, पण न्यायालय याच्यामध्ये सरकारला काही निर्देश देऊ शकत नाही का की तुमचं काही धोरण चुकीचं चाललेलं आहे, कायम विनाअनुदानित थांबेल
न्यायालय, why you are working, you are by consent. काही लोक 1000 रुपये पगार घेऊन 21,000 मिळाले म्हणून सही करतात, अशा पण केस.
म्हणजे त्यांची मजबुरी असेल त्या लोकांची ते नोकरी.
त्यामुळे तोच आहे ना सर, ते स्वतः अर्ज करतात, मी काम करायला तयार आहे. आणि
Press press press.
तुम्हाला तिथे एक ठेवली होती सर.